Balasaheb Sarate सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मराठा आंदोलन विषयाचे त्यांचे गाढा अभ्यास आहे. सराटे सर, आता जरांगे पाटलांच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती ढासळतीये. सरकारकडून कुणीही येत नाहीये अजूनही चर्चेसाठी.
खरं म्हणजे आता भोईटे सरांनी जे सांगितलं ते तंतोतंत खरं आहे. जरांगे पाटलांची प्रकृती गेल्या 4 महिन्यापासून त्यांनी जे दौरे केले किंवा त्यांना झोप मिळाली नाही, भाषणं करावी लागली आणि सातत्याने ते अथक ते महाराष्ट्रावर फिरलेले आहेत. उपोषणाचा ताण तर त्यांना आहेच, कारण 3-4 उपोषणं त्यांनी सलग केलेली आहेत. पण त्याचबरोबर ते जे फिरतायत आणि ते जे झोप नाही किंवा त्यांना विश्रांती नाही, एकूण सगळा त्यांच्या तब्येतीवर ताण आलेला आहे. आणि त्यात हे उपोषण एकदम टोकाचं त्यांनी अंगीकारलेलं असल्यामुळे त्यांच्या तब्येतीवर त्याचा निश्चित वाईट परिणाम होतोय.
हो, अगदी.
परंतु मला हे सांगायचं की सरकारकडे त्यांनी अशी कोणतीही नवी मागणी केलेली नाहीये. जे सरकारने आश्वासन दिलं होतं 26 जानेवारी रोजी, म्हणजे 27 जानेवारीला मुख्यमंत्री साहेबांनी त्या आक्षेप ते जे त्यांचं आश्वासन आहे त्या आश्वासनानुसार Jarange Patil कार्यवाही करायला सांगतायत. म्हणजे त्यांनी कोणतीही नवी मागणी केलेली नाही किंवा सरकारला जड जाईल असं त्यांनी कोणतंही म्हणणं त्या ठिकाणी मांडलेलं नाही. सरकारने सरकारचं कर्तव्य केलेलं नाही म्हणून जरांगे पाटलाचा बळी जातोय. ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आता घडते. त्यामुळे मराठा समाजामध्ये प्रचंड हा विषय भावनिक आहे. जरांगे पाटलांची प्रकृती, त्यांचं आयुष्य आणि त्यांचं अस्तित्व मराठा समाजासाठीच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी असे लढवय्ये नेते पाहिजे आहेत, इमानदार नेते पाहिजे आहेत. त्यांनी सामान्य समाजाचा विषय लावून धरलेला आहे, त्यांनी कोणताही स्वार्थाचा विषय लावून नाही धरलेला. ही अगदी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या भावनांचा उद्रेक होण्यापूर्वी आणि त्यांची तब्येत खालावण्यापूर्वी सरकारने उच्चस्तरीय कोणीतरी त्या ठिकाणी प्रतिनिधी जाऊन त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे आणि त्यांना लिखित आश्वासन दिलं पाहिजे की 2 दिवसात 4 दिवसात आम्ही हे हे करतो. म्हणजे पारदर्शकता त्यांच्या वागण्यामध्ये दिसली पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे सरकारने केलं पाहिजे, एवढीच मराठा समाजाची आणि जरांगे पाटलांची मागणी आहे. त्यामुळे सरकारने ताणू नये. Jarange Patil ही एक व्यक्ती नाहीये. सरकारमधले कोणी जे अधिकारी असतील किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना व्यक्ती समजून हेटाळणी करतात, दुर्लक्ष करतात, हे सर्वथा चुकीचं आहे. ते प्रतिनिधी आहेत, एवढ्या सगळ्या 5 कोटी 6 कोटी मराठा समाजाचे ते प्रतिनिधी आहेत आणि त्यामुळे लक्षात जास्त घेतलं पाहिजे की त्यांना प्रतिनिधी म्हणून सरकारने मान दिला पाहिजे, व्यक्ती म्हणून त्यांना हेटाळणी करू नये सरकारने. आणि सरकारची आता जबाबदारी वाढलेली आहे. काहीही जरी घडलं, विपरीत घडलं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची असणार आहे. कारण जरांगे पाटलांनी कोणताही आतताईपणा केलेला नाही, कोणताही कायदा मोडलेला नाही आणि कोणतीही गोष्ट त्यांनी त्यांच्या एकूण दायऱ्याच्या बाहेर गेलेले नाही, चौकटी बाहेर गेलेले नाही. सरकार सरकारचे आश्वासनं पाळत नाहीत किंवा सरकार पारदर्शकपणे संवाद करीत नाही. सरकारने हे तातडीने करण्याची गरज आहे. त्यांचे प्राण कसे वाचतील, त्यांची तब्येत कशी सुधारेल याच्यावर सरकारने खरं म्हणजे आता लक्ष दिलं पाहिजे.
Sarate सर, तुम्ही विस्तृतपणे बोललात, पण ज्या वेळेला उपोषणाला सुरुवात करत होते Jarange Patil त्याच वेळेला त्यांनी म्हटलं होतं की जोपर्यंत उपोषण चालू असतं तेव्हा कोणीच येत नाही, ज्या वेळेला प्रकृती अत्यंत ढासळते त्याच वेळेला सरकारला जाग येते आणि त्याच्यानंतर प्रशासनाच्या हालचाली सुरू होतात.
आता त्यांनी उपोषण करतो म्हटलं ना, त्याच्यानंतरही 4-5 दिवस गेले होते ना, तर त्यांनी त्यांना भेटून सांगायला पाहिजे होतं ना की हे हे आपले ठरलेले या या दिवशी आम्ही हे हे करणार आहोत, तुम्ही उपोषण करायची गरज नाहीये.
हो.
तर चंद्रकांत दादा पाटलासारख्या जबाबदार मंत्र्यांनी त्यांची हेटाळणी केली आणि अशी हेटाळणी करणं हे सरकारला फार महागात पडणार आहे.
हम्म.
हे सगळे पॉलिटिकल गेम करतायत, पण इथे समाजाचा जीव जातोय.
हम्म. हम्म.
इथे Jarange Patil हे समाजाचा आत्मा आहे, ते सरकारने समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
आणि त्यांनी उपोषण काय असं लपून छपून केलं नाही ना, सांगून सवरून केलं, तर सरकारने ट्रान्सपरंटली त्यांना येऊन भेटून की या ठरल्याप्रमाणे आम्ही करणारच आहे, तुम्ही उपोषण सध्या करू नका, असं तरी कुठे सांगितलं त्यांनी.
हम्म.
सरकारकडूनच सगळे याच्यामध्ये त्रुटी दिसून येतात, तर जबाबदारी सरकारची आहे आणि शेवटी सरकारच पालक आहे ना, काही झालं तरी जबाबदारी सरकारचीच आहे ना महाराष्ट्रामध्ये.
हम्म. ठीक आहे सराटे सर, धन्यवाद तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी.